सुनबाई, प्लीज एक कप चहा कर. माझा जुना मित्र मला भेटायला आला आहे आणि सोबत काहीतरी खारे बिस्किट ठेव. खूप दिवसानंतर माझ्या लहानपणीचा मित्र आला आहे. किचनमध्ये चहाचे भांडे वाजवताना सुहासिनी म्हणते. संपूर्ण दिवसभर चहा चहा करत राहतात. स्वतः पण 3 वेळा चहा पितात आणि घरात स्वतःच्या मित्रांना बोलावून चहा पाजवत राहतात. आता एक तासापूर्वीच म्हातारीने म्हाताऱ्याला चहा बनवून दिला होता. पुन्हा चहा बनवायला सांगितलं आहे. मी तर तुमच्या दोघांसाठी चहा बनवून थकले आहे. तेव्हा सुहानीचा नवरा मुकुंद पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात आला. तो म्हणतो, काय झालं सुहानी, तू का बडबड करत आहेस? काही नाही. प्लीज तुम्ही तुमच्या वडिलांना समजावून सांगा. घरातील कामाला मोलकरीण नाही. त्यांना 3 वेळा चहा लागतो. वरतून कोणी गल्लीतला बसायला आला की त्याच्यासाठी पण चहाची ऑर्डर देतात. मी एवढा चहा बनवू शकत नाही. तुम्ही तुमच्या बाबांना सांगा. सुहानी, तुला चहा बनवता येत नसेल तर तू आईला सांगत जा, ती बनवेल चहा. मी काय सांगू तुमच्या आईला? जेव्हा तुमची आई चहा बनवते तेव्हा दुधाचा चहा बनवते. सर्व दूध चहा करण्यासाठी संपवून टाकतात. त्यानंतर माझ्यासाठी आणि माझ्या मुलांसाठी दूधच शिल्लक राहत नाही. आपण सर्वांना चहा बनवून देण्यासाठी दूध घेतो का? फुकट सर्वांना चहा बनवून पाजवत राहायचं का? आणि माहीत आहे का दूध किती महाग झालं आहे? कालच दूधवाल्याने 5 रुपये वाढवले आहेत. एवढ्या महागाईत घरचा खर्च भागवणे अवघड झालंय. त्यात तुमचे वडील जेव्हा पाहावं तेव्हा चहाची मागणी करतात. चहा पाण्याने बनवता येत नाही. त्यासाठी दूध, साखर, पत्ती सर्व काही लागतं आणि हे सगळं विकत घेण्यासाठी पैसे लागतात. स्वयंपाकघराच्या बाहेर निर्मलाजी बसल्या आहेत. त्या त्यांच्या पतीचा शर्टचा फाटलेला खिसा शिवत असतात. त्यांच्या मुलाचे आणि सुनेचे शब्द त्यांना स्पष्टपणे ऐकू येतात, परंतु त्या काहीच बोलत नाहीत. कारण आत्ता त्या काही बोलल्या तर त्यांची सून तिचा सर्व राग माझ्यावरच काढेल आणि तिचं ऐकून पण घ्यावं लागेल. या चहामुळे अनेक वेळा घरात वाद झाला आहे. चहामुळे वाद होतात म्हणून माझ्या पतीने पेन्शनच्या पैशाने वेगळे 1 लिटर दूध पण घ्यायला सुरू केलं होतं. पण तरीही सुनेला चहाचा इतका त्रास का होतो तेच कळत नाही. ती ना स्वतः बनवते ना मला बनवू देते. तेव्हा दिवाणखान्यात बसलेले राजन सिंह पुन्हा आपल्या सुनेला सुहानीला हाक मारतात. अहो सुनबाई, चहा तयार आहे की नाही? सुहानी किचनमधून मोठ्या आवाजात म्हणते, आणत आहे चहा. चहा करायला थोडा वेळ लागतो. सुनेचा कर्कश आवाज ऐकून राजन सिंहांना समजले की तासाभरापूर्वीच मी चहा घेतला आहे आणि पुन्हा सुनेला चहा बनवायला मी सांगितलं आहे. त्यामुळे सुनेला चहा बनवण्यासाठी त्रास होत आहे. नंतर ते काहीच बोलत नाहीत. थोड्या वेळाने मुलगा दिवाणखान्यात 2 कप चहा टेबलवर आणून ठेवतो. चहाच्या ट्रेमध्ये फक्त चहाच आहे, नमकीन बिस्किटं सुनबाईने दिलेच नाही. परंतु आता राजनजी त्यांच्या सुनेला काहीच म्हणत नाहीत.
मित्रा, चहा घे. तसे तू इकडे कसे येणे केलेस? काही खास कामासाठी आला होतास का? हो राजन, मी माझ्या मुलासाठी मुलगी पाहायला आलो आहे. माझ्या ओळखीच्या माणसाने मला तुमच्या गावचा पत्ता दिला होता. नंतर मला आठवले, माझा मित्र राजन तर याच गावातील आहे. त्यामुळे विचार केला सगळ्यात अगोदर मी तुलाच भेटेल आणि मी त्या घराची चौकशीही करेल. हे तू खूप चांगलं केलंस संदेश, तू माझ्याजवळ आलास. आता तू आलाच आहेस तर प्लीज जेवण करूनच जा. त्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही. सासऱ्यांचं जेवणाबद्दलचं वक्तव्य ऐकून सुनेला अतिशय राग येतो. मी स्वयंपाक करणार नाही. उघड्या कानांनी ऐका आई, आता बाबा काम करत नाहीत. त्यांना पेन्शन येते. पैसे कमी झालेत. निवृत्तीनंतर बाबांनी घरातील निम्मा खर्च कमी करावा. आता पण ते असाच खर्च करतात जसं त्यांना नोकरी करून पगार येत आहे. माहीत नाही बाबा किती मोकळ्या हाताने खर्च करतात. किती उदार मनाचे आहेत ते. तुम्ही त्यांना कधी थांबवलेच नाही. जर तुम्ही त्यांना थांबवले असते तर त्यांनी असे कधीच केले नसते. काही वेळाने राजन सिंह आपल्या मित्र संदेशसोबत गावातील मुलीच्या घरी जातात. जेव्हा राजन सिंह आपल्या सुनेला स्वयंपाकघरात जाऊन जेवण वाढायला सांगतात तेव्हा त्यांचा मुलगा ओरडतो, काय बाबा, कृपया नीट विचार करून तर बोलत जा. तुम्ही दिवसातून 4 वेळा चहा पितात, भांडी 4 वेळा घाण होतात आणि भांड्यांचा ढीग पडतो. त्यावर तुम्ही तुमच्या मित्राला घरी जेवायलाही बोलावलं आहे. काय गरज होती त्यांना जेवण करायला बोलवण्याची? ज्यांच्या घरी गेले होते त्या घरी जेवण करून यायचं होतं ना. माझ्या पत्नीला एका व्यक्तीचा अधिक स्वयंपाक करावा लागेल. काय बोलतोयस बेटा संदेश, माझ्या लहानपणीचा मित्र आहे. आम्ही दोघं एकत्र शिकलो आणि एकत्रच नोकरीलाही लागलो. एकाच शाळेत आम्ही शिकवत होतो. 3 वर्षांपूर्वी आम्ही दोघेही निवृत्त झाल्यावर आपापल्या गावात जाऊन स्थायिक झालो. त्यानंतर आमची भेटच झाली नाही. माझा मित्र इतक्या वर्षांनी आपल्या घरी आला आहे तर त्याला मी जेवण केल्याशिवाय घरातून कसा जाऊ देणार? होय होय, घरात अन्न शिजवण्यासाठी तुम्ही मोलकरीणच ठेवली आहे ना? दिवसभर मी स्वयंपाकघरात काम करत राहावं. माझं तर डोकंच दुखत आहे. मला स्वयंपाक करता येणार नाही. आई, आजचा स्वयंपाक तुम्हीच करा. असं म्हणत सुहानी स्वतः तिच्या खोलीत रागाने निघून गेली. तिच्या पाठोपाठ त्यांचा मुलगाही निघून गेला. हे सर्व पाहून निर्मलाजी खूप दुःखी होतात आणि त्या त्यांच्या पतीला म्हणतात, ठीक आहे, तुम्हीच सांगा जेवायला काय बनवायचं आहे, मी तेच स्वयंपाकघरात तयार करेल. निर्मला, तुला जमेल ते बनव. निर्मलाजी किचनमध्ये गेला तेव्हा त्यांना दिसले की फ्रीजमध्ये भाजीच्या नावाने फक्त एक कद्दू आहे. टोमॅटो आणि बटाटे सर्व काही संपलं होतं. निर्मलाजी विचार करतात, कितीतरी दिवसांनी माझ्या पतीचा मित्र घरी आला आहे. त्यांना मी कद्दूची भाजी खाऊ घालावं का? काय विचार करतील ते? जर मुलाला भाजी आणायला पाठवलं तर तो आणणार नाही. आता मलाच काहीतरी करावं लागेल. काहीतरी विचार करून आणि शांत डोक्याने विचार केल्यावर निर्मलाजी कद्दूचे कोफ्ते बनवतात आणि कद्दूचा रायतासुद्धा तयार करतात.
गोड म्हणून थोडी खीर तयार केली. जेव्हा सर्व स्वयंपाक तयार होतो तेव्हा निर्मलाजी आपल्या पतीला जेवायला बोलवतात. इथे सुहानी जवळच्याच दुकानातून स्वतःसाठी समोसे मागवते. सून आणि मुलगा खोलीत बसून शांतपणे समोसे खातात, कारण त्यांना माहीत आहे की आज किचनमध्ये कद्दूची भाजी तयार होणार आहे, जी त्या दोघांनाही आवडत नाही. आई, आम्हा दोघांना भूक नाही, कृपया तुम्ही सर्वांनी जेवण करून घ्या. प्रत्येकजण जेवण करून झोपी जातो. सकाळी जेव्हा सुहानी किचनमध्ये गेली तेव्हा तिला दिसले की निर्मलाजींनी स्वयंपाकघरात कद्दूची भाजीऐवजी कोफ्ते तयार केले होते आणि दुधाची खीर पण बनवली आहे. हे पाहून सुहानीला राग येतो. ती हे पण पाहत नाही बैठकीमध्ये सासऱ्यांचे मित्र बसले आहेत. स्वयंपाकघरातून ओरडत ती निर्मलाजींना म्हणते, आई, तुमच्या हातात स्वयंपाकघर सोपवलं का? तुम्ही संपूर्ण रेशन संपवलं. तुम्हाला कद्दूची भाजी बनवायला काय झालं होतं? कद्दूचे कोफ्ते बनवण्याची काय गरज होती? कोफ्ते तळण्यासाठी इतकं तेल वाया गेलं. म्हाताऱ्या माणसांना फक्त साधं जेवण आवडतं. तेल मसाले घातलेलं खाल्लं तर आजारी पडाल. तुम्ही सगळं दूध खिरीमध्ये घालवलं. आता मी चहा कशाचा बनवू? दूध येण्यासाठी एक तास बाकी आहे, तोपर्यंत चहाशिवाय बसावे लागेल. सुनेची बडबड ऐकून निर्मलाजी स्वयंपाकघरात आल्या आणि सुनेला सूचना देत म्हणाल्या, काय झालं सुनबाई, जरा हळू आवाजात बोल. दिवाणखान्यात पाहुणे बसले आहेत. त्यांनी ऐकलं तर ते तुझ्याबद्दल काय विचार करतील? कशी आहे आमच्या घरची सून, ती सकाळीच एवढ्या जोरात भांडायला लागली. सुनबाई, काय झालं? मी कद्दूचे कोफ्ते बनवले म्हणून. आता स्वयंपाकघरात गेल्यानंतर काय बनवायचं हे तुला विचारून बनवावं लागेल का? हे स्वयंपाकघर माझं पण आहे. तू येण्या अगोदर मीच या स्वयंपाकघरात काम केलं आहे. तू तर फक्त एक वर्ष झाले या घरात आली आहेस, परंतु माझे आयुष्य निघून गेले आहे या स्वयंपाकघरात काम करून. आई, असो, तुमचे संपूर्ण आयुष्य या स्वयंपाकघरात व्यतीत झाले असेल, परंतु आता मी आले आहे या स्वयंपाकघरात स्वयंपाक बनवण्यासाठी. त्यामुळे सर्व स्वयंपाक माझ्या म्हणण्यानुसारच बनेल. जेव्हा मी संपूर्ण घरातील रेशन पाण्यावर खर्च करते तेव्हा हे स्वयंपाकघर पण माझ्याच म्हणण्यानुसार चालेल. निर्मलाजी त्यांच्या सुनेचं म्हणणं ऐकून शांत झाल्या, कारण दिवाणखान्यात पाहुणे बसलेले आहेत. जर त्यांनी आणखीन काही सांगितले तर प्रकरण वाढेल, त्यांना ते आवडणार नाही. परंतु निर्मलाजी एवढा विचार करतात की पाहुणे निघून गेल्यावर आपण आपल्या सुनेला सर्व काही समजावून सांगूया. संध्याकाळी निर्मलाजी त्यांच्या सुनेला आणि मुलाला म्हणतात, बेटा, तुम्हा दोघांना आमच्या चहा आणि खाण्यापिण्याची अडचण येत आहे का? जेव्हा माझ्या पतीच्या पेन्शनच्या पैशातूनच सर्व रेशन घरात येते, जे काही पैसे येतात ते सर्व मी सुनेच्या हातात ठेवते. जेव्हापासून सुनेने स्वयंपाकघराची जबाबदारी घेतली आहे तेव्हापासून स्वयंपाकघरात खाण्यापिण्याचा तुटवडा पडत आहे. प्रत्येक गोष्टीची कमतरता जाणवते. सुनेने सर्व काही खाण्यापिण्यावरही बंधने लादणे सुरू केलं आहे. 6 महिन्यांपूर्वी माझे पती सर्व रेशन पाण्याचे सामान आणत होते तेव्हा सुनबाई भरमसाठ खर्च करायची, कशातसुद्धा कंजूसपणा करत नव्हती. पण आता ना स्वयंपाकघरात रेशनचं साहित्य असतं ना भाजीपाला, फळांचे तर नावच नाही. हे ऐकून सुहानीला राग येतो आणि ती म्हणते, आई तुम्हाला काय सांगायचं आहे सरळ सरळ सांगा, मी सर्व रेशन खाते का? समोरच किचनमध्ये असतं सर्व काही. जे काही खर्च आहे ते सर्वजण मिळूनच करतात. दर महिन्याला मी रेशन आणते आणि ते सर्व स्वयंपाकघरातील डब्यात भरून ठेवते. आता घरात खायला पण लोक खूप आहेत म्हणून मी एकटीच थोडी खाते. एका मताने सून आणि मुलगा बोलू लागले तेव्हा निर्मलाजी काही बोलत नाहीत. त्यांना आता समजले होते की सून आणि मुलाला आता काहीही बोलणे व्यर्थच आहे. जेव्हा त्या काही बोलायचा प्रयत्न करतात तेव्हा दोघेही त्यांच्यावर ओरडू लागतात. निर्मलाजी मुलगा आणि सुनेच्या बदललेल्या वागण्याने खूप नाराज झाल्या. त्या त्यांच्या खोलीत येतात आणि विचार करू लागतात की 6 महिन्यांपूर्वी माझे पती स्वतः रेशनच्या सर्व वस्तू आणत होते तेव्हा कोणतीही कमतरता जाणवत नव्हती. तेव्हा पण सुनबाई खाण्यापिण्याच्या कोणत्याही गोष्टीवरून भांडण करायची. कधी किचनमधले बदाम संपायचे तर कधी काजू संपायचे. एक एक किलो काजू बदाम महिन्याला आणायला सांगायची. फळांची टोपली नेहमी भरलेली असायची. जर टोपलीत काही फळं राहिली तर ती दुसरे ताजे फळं आणा म्हणून त्रास देत होती. जर मी माझ्या सुनेला म्हणाले, सुहानी बेटा थोडा आरामात पैसे खर्च करत जा. जर घरात काही उणीव भासत असेल तर गरजेचं नाही ते आपण आणायलाच हवं. स्वयंपाकघरातील काही वस्तू अशा पण असतात ज्या आपण आणायच्या टाळूही शकतो. आई तुम्हाला माहीत आहे का, मी माझ्या आईवडिलांच्या घरी दररोज भिजवलेले बदाम खात होते. माझी आई मला दररोज सकाळी बदाम भिजवून खायला द्यायची. संपले आहेत, तू घेऊन ये शेजारच्या दुकानातून. रात्री 10 वाजेपर्यंत ती दुकानं उघडी असते. सुनबाई रात्री 10 वाजता शेजारी असलेल्या दुकानात जाऊन स्वतःसाठी काजू बदाम आणायची. गेल्या वेळी जेव्हा आईवडिलांच्या घरून ती आली होती तेव्हा किचनमध्ये तूप संपले होते. मी माझ्या पतीला तूप आणायला सांगितले होते, परंतु ते आणायचं विसरले. सुनबाई जेव्हा किचनमध्ये गेली तेव्हा तिला तूप न मिळाल्याने तिने गोंधळ घातला. तुम्हा लोकांना घर खर्च कसा चालवायचा तेही समजत नाही. द्या मला पेन्शनचे पैसे, मी सर्व घराचा खर्च भागवते. तेव्हा बघा घरात कसलीच कमतरता जाणवणार नाही. बाबांना 20,000 रुपये पेन्शन मिळतं, त्यात घरातील राशन येऊ शकतं. तुम्हा दोघांना घर खर्च चालवता येत नाही. आता मला पैसे द्या, मी घर खर्च बघते. सुनेचे म्हणणे ऐकून राजन सिंह म्हणाले, भाग्यवान, आपण एक काम करा.
आपण माझ्या पेन्शनचे पैसे सुनेला देऊया. आता आपण खर्च केला किंवा सुनेने खर्च केला, घरात राशन आलंच पाहिजे. निदान आपण घरात आरामात तरी राहू. अर्ध्या रात्री दुकानात जाऊन आपल्याला सामान तर आणावं लागणार नाही. नंतर सर्व जबाबदारी सून आणि मुलावरच पडेल असे. पण माझ्या म्हातारपणी मला इतकी धावपळ करावीशी वाटत नाही की मी बाजारात जाऊन सामान आणावं. जेव्हापासून माझ्या मुलाचं लग्न झालं आहे, मी दर दुसऱ्या दिवशी बाजारातून सामान घेऊन येतो आणि महिन्याच्या शेवटी माझ्याकडे पैसे पण शिल्लक राहत नाहीत. दुसरीकडे सुहानी हा सगळा गोंधळ यासाठीच करत होती कारण पेन्शनचे सगळे पैसे तिच्या हातात यावे. नंतर ती तिच्या इच्छेनुसार सर्व पैसे खर्च करायची. जेव्हा पेन्शनचे पैसे त्यांच्या सुनेच्या हातात जाऊ लागले, तिने एक दोन महिने घर खर्च व्यवस्थित चालवायला सुरुवात केली. परंतु त्यानंतर ती फक्त 5,000 रुपयात घरातील सर्व राशन खरेदी करू लागली. त्यामुळे कधी खारे बिस्किट संपत होते तर कधी साखर संपायची तर कधी चहापत्ती. जेव्हा फ्रीज उघडले तेव्हा त्यात एक दोन भाज्यांशिवाय कधीच काही मिळत नव्हतं. बटाटे आणि कांदेही आता फक्त एक एक किलोनी ती आणायची. आजकाल कांदा खूप महाग झाला आहे, त्यामुळे माझ्या सुनेने एक महिना झालं कांदाच विकत घेतला नाही. जेव्हा आम्ही राशन घेऊन यायचो तेव्हा कांदे 100 रुपये किलो असो किंवा 200 रुपये किलो असो, कांदा नसेल तर सून आमची भाजी बनवत नव्हती. आज कांदे 60 रुपये किलो झाले तर सुनेने कांदे आणण्याचे बंद केले. निर्मलाजी यांना सर्व काही समजत होतं. त्यांची सून होईल तेवढे पेन्शनचे पैसे वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्हाला खाण्यापिण्यात खूप त्रास होत आहे. बराच वेळ निर्मलाजी रूममध्ये बसून या सर्व गोष्टीचा विचार करत होत्या. तेवढ्यात राजनसिंहजी खोलीत येतात आणि ते म्हणतात, अरे भाग्यवान, तू कोणत्या विचारात मग्न आहेस, जरा मला पण सांग. काही नाही, मी अशीच बसले होते. निर्मला, तू खूप दिवसांपासून देशी तुपाचा हलवा बनवलेला नाही. एक काम कर, तू माझ्यासाठी पिठाचा हलवा बनव, मला ते खावंसं वाटत आहे. निर्मलाजी पतीचं बोलणं ऐकून नाखुश होऊ लागतात, कारण त्यांना माहीत होतं की जर त्यांनी स्वयंपाकघरात हलवा बनवायला घेतला तर त्यांची सून पुन्हा काहीतरी त्यांना बोलू लागेल. राजन सिंगला आपल्या सुनेच्या या सर्व गोष्टींची पूर्वकल्पना नव्हती. हो, त्यांना आपल्या सुनेचं थोडंसं वागणं समजलंच होतं, परंतु घरात एवढा ताबा मिळवण्याचा ती प्रयत्न करत होती याची त्यांना अजिबात कल्पना नव्हती. निर्मलाजी किचनमधून बाहेर पडताना पाहतात, सुनेने स्वतःसाठी आणि त्याच्या मुलासाठी पिझ्झा ऑर्डर केला आहे. निर्मलाजींचा नातू सोनू आजीसाठी पिझ्झाचा एक तुकडा घेऊन आला आणि म्हणाला, आजी, तुम्ही पिझ्झा खाणार का? खूप टेस्टी असतो. नाही बेटा, तूच खा, मला पिझ्झा आवडत नाही. ठीक आहे आजी, मी खातो, असं म्हणत मुलगा अंगणात इकडे तिकडे फिरू लागला.
सुहानीने सोनूला खोलीत बोलावलं आणि ती म्हणाली, सोनू, लवकर तयार हो, आपल्याला मॉलमध्ये जायचं आहे. उद्या तुझ्या मावशीचा वाढदिवस आहे. आपण मस्त शॉपिंग करूया. आपण घरी येताना तिकडेच काहीतरी खाऊन येऊया. पुढच्या महिन्यात माझ्या भावाचं लग्न आहे, त्यामुळे शॉपिंग करायची आहे. निर्मलाजींनी हे सर्व ऐकून खूप वाईट वाटतं. माझी सून जी छोट्या छोट्या गोष्टींसाठी घरात किरकिर करते, पण स्वतःसाठी ती खूप खर्च करते. तिला स्वतःच्या खर्चावर नियंत्रण ठेवता का येत नाही? माझ्या 2 कप चहातही तिला खर्च दिसतो. सुनेचं असं वागणं त्यांच्या मनाला खटकत होतं आणि त्या विचार करतात की आपल्या सुनेला योग्य मार्गावर आणण्यासाठी काय करावं. मुलगा तर सुनेला योग्य मार्गावर आणणारच नाही. जर मी काही बोलले तर तो सुनेच्या होमध्ये हो मिसळतो. आता मलाच काहीतरी करावं लागेल ज्यामुळे तिला मी आरसा दाखवू शकेल. आता वेळ आली आहे, कारण ती जे करत आहे ते चुकीचं आहे. आमचे पैसे घेऊन ती आमच्यावरच नजर ठेवते. आम्ही आमच्याच पैशांसाठी आमच्या सुनेकडे हात का पसरावे आणि सुनेने आमच्या पैशांचा आनंद घ्यावा, चांगलं खावं, पार्टी करावी. इकडे आम्हाला एक वाटी हलव्यासाठी सुद्धा खूप विचार करावा लागतो. रात्रभर निर्मलाजी आपल्या सुनेबद्दलच विचार करत राहिल्या. त्यांना झोप आली नाही. रात्रभर त्या जाग्या राहिल्या. आता त्यांनी सुनेला धडा शिकवण्याचे ठरवले होते. म्हणूनच सकाळी उठल्याबरोबर त्यांनी आंघोळ केली, पूजा केली आणि आपल्या पतीसाठी हलवा बनवायला किचनमध्ये गेल्या. कालपर्यंत निर्मलाजी हलवा बनवण्यासाठी खूप विचार करत होत्या. आज त्या बिनधास्तपणे स्वयंपाकघरात देशी तुपाचा हलवा बनवत होत्या. देशी तुपाचा सुगंध सर्वत्र आल्याने त्यांची सून धावतच किचनमध्ये गेली आणि गॅस बंद करून ती म्हणाली, आई, तुम्ही काय करत आहात? तुम्हाला माहीत आहे तूप किती महाग झालं आहे आणि तुम्ही हलवा बनवत आहात? सुनबाई, माझ्या पतीसाठी मी हलवा बनवत आहे. त्यांना काहीतरी गोड खावंसं वाटत आहे आणि मी त्यांना हलवा खाण्यापासून रोखू शकत नाही. जर सासऱ्यांना काही गोड खायचं असेल तर मागे डब्यात गूळ ठेवला आहे. जाऊन त्यांना गुळाची एक वडी द्या. तोंडाला छान चव येईल. हलवा बनवण्याची काही गरज नाही. तुमचा चहा आणि हलव्यामुळे माझ्या एका महिन्याच्या रेशनमधील साखर 20 दिवसातच संपते. जरा कमी खात पीत जा. परंतु निर्मलाजी त्यांच्या सुनेचं ऐकत नाहीत. त्यांना जेवढा देशी तुपाचा हलवा बनवायचा होता त्या बनवतात. सुनेचं त्या काही ऐकत नाहीत. इकडे सून रागाने पुन्हा म्हणत आहे, येऊ द्या तुमच्या मुलाला, येऊ द्या, तेव्हा तुमचं नाव त्यांना सांगते. संध्याकाळी जेव्हा मुलगा आपल्या आईवर ओरडतो, आई, सुहानी काय बोलत आहे? तू घरात मनमानीने वागायला लागली आहेस. हे ऐकून निर्मलाजी चिडतात आणि रागाने त्यांच्या मुलाला म्हणतात, तुला लाज वाटत नाही? तू तुझ्या आईसोबत कसं बोलत आहेस? मी या घरात काय मनमानी करत आहे सांग.
फक्त एक वाटी हलवा बनवणं किंवा कद्दूचे कोफ्ते बनवणं मनमानी असते का? तुझी पत्नी प्रत्येक आठवड्यात मॉलमध्ये जाऊन शॉपिंग करते, एवढा खर्च करते, आठवड्यातून 4 वेळा बाहेरचे पदार्थ मागवते, तेव्हा तुला दिसत नाही का ती मनमानी करत आहे की नाही अनावश्यक खर्च करत आहे? फक्त माझ्या छोट्या छोट्या गोष्टींवर खर्च होताना तुला दिसतं का? कधी कधी तू तुझ्या पत्नीच्या खर्चावरही नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करून बघ. पण तुला मी काय सांगू, लग्नानंतर तू तुझ्या पत्नीच्या पल्लूशी पूर्णपणे बांधला गेला आहेस. त्यामुळे तुला चांगलं वाईट काहीच दिसत नाही. म्हणूनच आता मी ठरवलं आहे की मी माझ्या सुनेला पेन्शनचे पैसे देणार नाही आणि घराचा खर्च स्वतःच्या मर्जीनुसार करेल. जर तुम्हाला यात काही अडचण असेल तर तुम्ही तुमचा खर्च स्वतंत्रपणे पाहू शकता. आमच्यात सामील होण्याची काही गरज नाही. हे ऐकून सून ताबडतोब हादरली. आई, हे तुम्ही काय बोलत आहात? हे तुमचे पैसे आहेत म्हणून ते तुम्ही परत घेण्याची धमकी देत आहात का? हो सूनबाई, तुला जे समजायचे ते तू समजून घे. परंतु आता तुझी मनमानी या घरात चालणार नाही. गेल्या 6 महिन्यांपासून मी पाहत आहे, प्रत्येक गोष्टीसाठी तू मला छळत आहेस. मी माझ्याच घरात असं वागताना तुला पाहत आहे, जणू मी दुसऱ्यांच्या घरात राहते आहे. खरं तर पुढच्या महिन्याची 5 तारीख उलटून गेली आहे, परंतु निर्मलाजींनी पेन्शनचे पैसे सुनेला आणि त्यांच्या मुलाला दिले नाहीत. जे काही खाद्यपदार्थ विकत घेतले ते स्वतःच्या घरात ठेवले आणि बाकीचे सामान त्यांच्या खोलीत नेऊन ठेवले. जर कोणी गरजू व्यक्ती आला तर त्याला आम्ही पोट भरून जेवण देऊ. कोणी इथं राहायला आलं तर आम्ही तुम्हाला पण इथून काढून देऊ. हे ऐकून मुलगा आणि सून नाराज होतात. दोघं एकाच घरात राहून निर्मलाजींशी बोलतही नाहीत. सून तिचं काम करून खोलीत जाऊन बसते. निर्मलाजी यांनी पण ठरवलं आहे, सून किती दिवस बोलणार नाही. शेवटी ती माझ्याच घरची सून आहे. एक ना एक दिवस तिला समजेल, मी जे काही करत आहे ते फक्त त्यांच्या कल्याणासाठीच करत आहे. मी पैसे घेऊन कुठे जाणार आहे? परंतु कमीत कमी तिला एवढं तरी समजायला हवं, आमच्यासाठी काही खर्च आहेत. आमचं खाण्यापिण्याचं मन होतं. आमचे पैसे घेऊन आमच्यावरच पूर्ण निर्बंध तिने लावले आहेत. त्यांच्या मुलालाही तिच्या चुका दिसत नाहीत. एका दिवशी निर्मलाजी त्यांच्या माहेरवरून त्यांचा भाऊ आणि वहिनी त्यांना भेटायला येतात. तेव्हा सुहानी तिच्या खोलीतून बाहेर पडत नाही. सर्व जेवण निर्मलाजी बनवतात, पण सुनेचे कान स्वयंपाकघराकडे लागलेले आहेत की तिची सासू स्वयंपाकघरात आपल्या भावासाठी आणि वहिनीसाठी कोणते पदार्थ बनवत असेल. काही घडण्याची शक्यता आहे का? माझ्या मागे किचनमध्ये त्या माझ्याबद्दल त्यांच्या माहेरच्या लोकांना वाईट सांगत असतील. तेव्हा निर्मलाजींची वहिनी म्हणाली, दीदी, तुमची सून दिसत नाही. मी सकाळपासून आले तेव्हापासून बघत आहे, तूच एकटी स्वयंपाकघरात काम करतेस. तुझी सून घराच्या कामात तुला मदत करत नाही का?
अगं वहिनी, तसं काही नाहीये. माझी सून घरातील सगळं काम खूप छान सांभाळते. आज तिची तब्येत बरी नाही म्हणून मी तिला आराम करायला सांगितलं होतं. आराम झाला तर ती स्वतःहूनच बरं वाटेल तेव्हा स्वयंपाकघरात येईल. सासूच्या तोंडून हे सर्व ऐकून सुहानी मात्र चकित झाली होती. तिला तर वाटलं होतं स्वयंपाकघरात तिची सासू त्यांच्या माहेरच्या लोकांजवळ तिची बदनामी करत असेल, परंतु त्या तर त्यांच्या सुनेचं कौतुक करत आहेत. परंतु सुहानी अजूनही तिच्या खोलीतून काही बाहेर पडत नाही आणि सासूच्या माहेरच्या लोकांनाही भेटत नाही. निर्मलाजी त्यांच्या सुनेच्या खोलीत जाऊन तिला त्यांच्या भाऊ आणि वहिनीला भेटायला सांगतात. तेव्हा सुहानीने सांगितलं, ते लोक तुमच्या माहेरचेच लोक आहेत, तुम्हीच त्यांना भेटा, तुम्हीच त्यांच्या मागे पुढे करा, मला त्यांच्याशी भेटायचं नाही. काही दिवसांनी सुहानीचा भाऊ आणि वहिनी आणि तिची आई तिच्या भावाच्या लग्नाचे त्यांना आमंत्रण देण्यासाठी येतात. आज सुहानीचे माहेरचे लोक येणार आहेत, त्यामुळे ती सकाळपासूनच स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यात व्यस्त होती. परंतु तिला रात्री खूप ताप आला होता, तरीही ती तिच्या माहेरच्या लोकांसाठी विविध प्रकारचे पदार्थ बनवत होती. जेव्हा ती देशी तुपात पुरी तळणार होती तेव्हा तिने डब्यात तूप नसल्याचं पाहिलं. तेव्हा तिने तिच्या पतीला अनेक वेळा फोन केला, परंतु फोन व्यस्त असल्यामुळे तो तिचा फोन उचलू शकला नाही. आपल्या सुनेला स्वयंपाकघरात व्यथित झालेलं पाहून निर्मलाजी त्यांच्या खोलीतून तुपाचा डब्बा आणतात, आपल्या सुनेला देतात आणि म्हणतात, सुनबाई, हे तूप घे आणि त्यात पुरी तळ. राहू दे, मीच पुरी तळते, तुझी तब्येतही बरी वाटत नाही. सुहानीला जवळच्या खुर्चीवर बसवत असताना निर्मलाजी म्हणाल्या. सासूचे असे वागणे पाहून सुहानीला आतून अपराधी वाटू लागलं. थोड्याच वेळात तिच्या माहेरच्या घरातील सर्व लोक आले. सोबतच तिची आई पण आली होती. आईच्या हातात एक लहान मिठाईचा डब्बा आहे. त्या सुहानीला एका बाजूला घेऊन जातात आणि तो डब्बा तिच्या हातात देत म्हणतात, बेटा, मी तुझ्यासाठी आणि सासरच्या लोकांसाठी एक मिठाईचा डब्बाच आणू शकले आहे. तुला तर माहितीच आहे, घरचा सर्व खर्च माझी सून आणि मुलगाच चालवत आहेत. खूप कष्टाने मी हा मिठाईचा बॉक्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आपल्या आईचं म्हणणं ऐकून सुहानीला आता समजले की ती सुद्धा तिच्या सासूशी तशीच वागत होती. आज जेव्हा तिने आपल्या आईला प्रत्येक पैशासाठी असहाय्य होताना पाहिलं तेव्हा तिला तिच्या कृत्यांचा पश्चाताप वाटू लागला. दुसरीकडे निर्मलाजी आपल्या सुनेच्या आईवडिलांची चांगलं स्वागत करतात, कारण त्यांना माहीत आहे की सुहानीची तब्येत आज बरी नाही. तिच्या सासूचे वागणे पाहून सुहानीच्या मनात एकच विचार येत आहे, जेव्हा माझ्या सासूबाईंच्या माहेरचे लोक आले होते तेव्हा मी माझ्या खोलीतून बाहेर पण आले नाही, त्यांना भेटणे तर लांबच. तरीही माझ्या सासूबाईंनी त्यांनी मला भेटायला सांगितले होते. पण आज जेव्हा माझ्या माहेरचे लोक आले आहेत तेव्हा सासू त्यांची सर्व काम मनातून करत आहे. आता सुहानीला असं वाटत आहे कधी तिच्या माहेरचे लोक जातात आणि ती तिच्या सासूची माफी मागेल.
तिचे आई वडील गेल्यावर ती तिच्या सासूजवळ जाऊन माफी मागते. त्यांना मिठी मारते. तिच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू येतात. आई, मला माफ करा. मी तुमच्यावर खूप बंधने लादली आहेत. माझ्या आधी हे घर आणि स्वयंपाकघरही तुमचंच होतं. आजच्या नंतर मी तुम्हाला कधीही काहीही बोलणार नाही. यानंतर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घरच्या वस्तू मागवा, तुमच्या मनाप्रमाणे खर्च करा. माझ्या खर्चासाठी माझे पती कमावतात. मी तुम्हाला यापुढे कधीही त्रास देणार नाही. आणि असो, तुम्ही दोघं अगोदरपासून आमची प्रत्येक विनंती पूर्ण करत आले आहात. तरीही मी तुम्हाला त्रास देण्याची एकही संधी सोडली नाही. पण आता मला सर्व काही समजलं आहे. सुनेच्या डोळ्यातील अश्रू पुसताना निर्मलाजी म्हणतात, सुनबाई, तुला आता समजलंच आहे हे चांगलंच झालं आहे. मी तुला खूप दिवसांनी हीच गोष्ट समजवण्याचा प्रयत्न करत होते की माझ्याकडे जे काही आहे ते मी कुठे नेणार आहे. निदान तुला तरी हे समजलं. नंतर निर्मलाजींचा मुलगाही आला. त्याने सासू सुनेला गळ्यात पडून रडताना पाहिलं तेव्हा तो म्हणाला, काय झालं सुहानी, तुला कोण काही बोललं आहे का? यावर सुहानी आणि निर्मलाजी दोघीही हसल्या आणि निर्मलाजी जवळ पडलेली काठी उचलून मुलाला मारत म्हणतात, आता फक्त तुला सुधारण्याची वेळ आली आहे. आम्ही दोघी सासू आणि सून लवकरच तुला सुधारू. या गोष्टीवर सासू आणि सून दोघीही हसायला लागतात. परंतु मुकुंदला अजूनही समजलं नाही सासू सुनांचं नेमकं काय चाललं आहे. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका कथेसह.